सुटला महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला तिसरा सेमी सुटला आणि तिसऱ्या सेमीमध्ये सुद्धा सुंदर अशा नऊ गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोणाच्या नशिबी तिसरा फायनलचा मान आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि कुणी बाजी मारली? लढत आणि लढत आणि लढत झाली. आड्याल होते नंद्या आणि लक्ष्मणराव, पड्याला होता सरपंच आणि सूर्या. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं.
सेमी फायनल चार लावून घ्या. सेमी फायनल चार डोळ्याचं पारणा पेडणारा सेमी आहे आणि चार पासून जे दोन नंबर तास आहे ते एक नंबर असणार याची नोंद घ्या. एक वरती
हा
कुमारी सिद्धी सचिन सोनवणे यांच्याकडनं बबल्या आणि बुलेटची सुंदर गाडी पळवली संतून. ऑनलाईन सातशे रुपयाचा इनाम आणि समाधान करताना त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. सेमी फायनल चार लावून घ्या. एक होते बैलगाड्यांचा छंद आहे म्हणून पावती नोंदवली आहे. सतीश सुतार राऊंदकर रहमान आणि डायमंड. दोन होते भद्रा मारुती मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर लखन आणि वादळ. तीन होते आई वाघजा दुगना रामासेठ राजेश शिर्के सोन्या आणि शाहीर. चार होते श्रीनाथ मचकर स्वामी जगदीश बापू शिंदे होळी देवाची यश बापू शेठ आंबेडकर वडकी पुणे देवा आणि भोळा शंकर. पाच होते केदार प्रसन्न ऋतुजा गोरे शेठ मांगडे विनोद काका कळंबे आसनगाव देऊर कात्रज पुणे सोन्या आणि रुद्रा. सहा होते पेलसा प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर रूप कॉकटेल आणि पिस्तूल. पाच क्रमांक सात वरती अनिल चव्हाण देवापूर यांचा बलमा आणि बिरजा आणि आठ वरती आहे तोदा बांसना आई निमजा प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा सर्जा आणि बठर. हा सेमी चार.
अय गाड्या सोडून येणार, गाड्या सोडून येणार. या पटपट या मागा चौथा सेमी वळलाय आणि सेमी फायनल तीनचा निकाल पेंडिंग ठेवलेला आहे. दोघांच्यात लढत झाली. कोण झाला फायनल आणि कोण झाला क्वार्टर फायनल? पड्याला होता सरपंच आणि सूर्य, आड्याला होता नंदी आणि लक्ष्मणराव. कॅमेराचा आधार घेऊन सेमी फायनल तीनचा निकाल घोषित केला जाईल. वळा चौथा सेमी वळा. ओ गाड्या सोडून येणार या पटपट या मागं गाड्या वळेत. एक नंबर आणि नऊ नंबर तासातलं पब्लिक चला मागं चला. सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक सात वर लावलेली गाडी आहे. लेकराय माता प्रसन्न, शिवशंभर प्रसन्न, अमित ढोरे, आयुष दादा, उमेश हरपळे, रुपेश.